नमस्कार जोगेश्वरीकर, एक आनंदाची बातमी सांगतो तुम्हाला. मी कालच एक पोस्ट टाकली होती, सगळ्यांना व्हिडिओ केला होता की सर्वोदय नगर शाळेच्या समोर रस्ता खराब झालेला आहे आणि त्याच्याकडे कोणीतरी लक्ष द्यावं. आणि आज काल टाकलेला व्हिडिओ मी आणि आज हे काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, ही शाळा आहे आणि हे काम चालू झालं आहे. ज्यांनी कोणी काम करत आहे त्यांच्यासाठी मी खरंच खूप खूप धन्यवाद बोलतो, कारण की शाळेच्या समोर चालू असणारं काम आज काम चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे खरंच अत्यंत गरज असते, कारण की जनजागृती होणार नाही तर हे काम होणार नाही. जोपर्यंत जनजागृती करत नाही आहोत तोपर्यंत काम हे होणार नाही. आणि काल टाकलेली पोस्ट आणि आज हे काम चालू आहे. ज्यांनी कोणी केलं त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरात लवकर काम व्हावं आणि आपल्या तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो, कारण की तुम्ही हे सगळं काम करताय. ठीक आहे,
फक्त सपोर्ट करा, पण इकडे कोण आलं ना दुसरं हे करायला, थांबवायला, तर सपोर्ट करा बस.
इकडचे करणारच, ऑब्व्हियसली करणार सगळेजण. खूप.
कारण इकडे काम करणाऱ्याला काय नाही, थांबवणारे भरपूर येतात.